अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा.
आनंदाच्या लग्न सोहळ्यावर काळाने झडप घातली. साक्री तालुक्यातील पिंपळनेर भागातील घोडेमाळ येथे सुरू असलेल्या लग्न समारंभात गुजरातमधील सोनगढ येथून आलेल्या संशयितांनी धारदार शस्त्रांनी हल्ला करत तिघांची निर्घृण हत्या केली असून दोन जण गंभीर जखमी आहेत. हल्ल्यापूर्वी सोशल मीडियावर धमक्या देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. लग्नस्थळी घुसून आरोपींनी अंधाधुंद वार केल्याने सुरेश सुपडुगिरी गोसावी, साहिल सुरेशगिरी गोसावी, देवा रवींद्र पवार हे या हल्ल्यात गंभीर जखमी झाले होते. तर पंकज अशोकगीर गोसावी, सागर मोजगीर गोसावी हे देखील गंभीर जखमी झाले होते. त्यांना तातडीने धुळे जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान सुरेश सुपडुगिरी गोसावी, साहिल सुरेशगीर गोसावी, देवा रवींद्र पवार या तिघांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जिल्हा पोलीस उपाधीक्षक संजय बाभळे यांनी पाहणी करत तपासाची सूत्रे हाती घेतली आहेत. तर आमदार मंजुळा गावित यांनीही रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. परिसरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. आरोपींचा शोध सुरू असून काही संशयितांना ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. घटनेनंतर परिसरात तणावपूर्ण शांतता असून पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या घटनेने संपूर्ण धुळे जिल्हा हादरला आहे. Bureau report, Shri news, Sakri.
भाऊ, असे असे स्टेटस का बरं ठेवता, कोणाचं लग्न होऊ द्या, असं तसं. त्यांनी मागं पुढं विचार केलाच नाही. माझा भाऊ आहे माझ्यापेक्षा लहान, सुरेश गिरी सुपडूगिरी गोसावी, त्याला डायरेक्ट मारून टाकला. जेव्हा त्याच्यावर सुटलं तर तिथं देवेंद्र ज्ञानेश्वर पवार गेला, त्याला बी घाव मारला. सुरेश गिरीचा पोरगा गेला, त्याला बी घाव मारला. सुरेश गिरीचा भासा गेला सागर गोसावी, त्याला बी घाव मारला आणि माझा पोरगा गेला, त्याला बी घाव मारला. या लोकांनी प्लॅन वाईज.